नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण UNIT-III Language and Related Cognitive Phenomena या प्रकरणातील महत्त्वाच्या मुद्द्यांचा आढावा घेणार आहोत. भाषा आणि संज्ञान यांचा परस्परांशी असलेला संबंध, विचारप्रक्रियेतील भाषेचे स्थान, तसेच स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी ठरणारे मुद्दे आपण संक्षिप्त स्वरूपात समजून घेऊया. 3.1. Understanding languages. भाषा म्हणजे संवादाचे सर्वात प्रभावी साधन. माणूस आपल्या विचारांना, भावनांना, अनुभवांना आणि ज्ञानाला व्यक्त करण्यासाठी भाषेचा वापर करतो. भाषेची समज ही संज्ञानात्मक कॉग्निटिव्ह प्रक्रिया आहे, जी ऐकणे, समजणे, शब्दांची ओळख पटवणे आणि योग्य अर्थ लावणे या टप्प्यांतून घडते. भाषेचे स्वरूप, नेचर ऑफ लँग्वेज. भाषा ही केवळ शब्दांची साखळी नसून ती अर्थपूर्ण संवाद साधते. शब्द, व्याकरण, वाक्यरचना आणि उच्चार या सगळ्यांचा एकत्रित परिणाम होतो. भाषा समजण्याची प्रक्रिया, लँग्वेज कॉम्प्रहेन्शन प्रोसेस. ऐकताना मेंदू प्रथम ध्वनी, साउंड्स ग्रहण करतो. त्यानंतर त्यांना शब्दांत रूपांतरित करतो आणि मग त्या शब्दांचा संदर्भानुसार अर्थ समजतो. सामाजिक व सांस्कृतिक घटक, सोशल आणि कल्चरल फॅक्टर्स. भाषा ही समाजाशी निगडीत आहे. प्रत्येक संस्कृतीत भाषेचा वापर वेगळा दिसतो. उदाहरणार्थ, एका भाषेत आदर दाखवण्यासाठी विशिष्ट शब्द वापरले जातात तर दुसऱ्या भाषेत नाही. भाषा व संज्ञान, लँग्वेज आणि कॉग्निशन. भाषेमुळे आपले विचार व्यवस्थित स्वरूप घेतात. भाषा नसती तर विचारांची मांडणी अशक्य झाली असती. म्हणूनच भाषा ही विचारांचे संरचनाकरण करते. उदाहरण, लहान मूल बोलायला शिकते तेव्हा सुरुवातीला फक्त ध्वनी काढते. नंतर शब्द उच्चारते आणि शेवटी वाक्य तयार करते. हीच भाषा समजण्याची नैसर्गिक प्रक्रिया आहे. 3.2. Reading. Theories of word recognition. Reading आणि कॉम्प्रहेन्शन. वाचन ही मानवी संज्ञानाची महत्त्वाची प्रक्रिया आहे. वाचनात शब्दांची ओळख, त्यांचा योग्य उच्चार आणि त्यामागील अर्थ समजणे हे सर्व एकत्रितपणे घडते.
शब्दांची ओळख, वर्ड रेकग्निशन. एखादा शब्द पाहिला की मेंदू त्याचे उच्चार आणि अर्थ लगेच आठवतो. उदाहरणार्थ, पाणी हा शब्द पाहताच त्याचे चित्र मनात उभे राहते. वाचनाचे सिद्धांत, Theories of Reading. Bottom up theory. वाचनाची प्रक्रिया अक्षरांपासून सुरू होऊन शब्द, मग वाक्य आणि शेवटी अर्थ असा प्रवास करते. टॉप डाऊन थिअरी. वाचकाचा अनुभव व पूर्वज्ञान वापरून अर्थ समजतो. इंटरॅक्टिव्ह थिअरी. दोन्ही पद्धती एकत्र येऊन वाचन होते. आकलन, रीडिंग कॉम्प्रहेन्शन. वाचनाचा अंतिम उद्देश म्हणजे वाचलेली माहिती समजणे. उदाहरणार्थ, एखादे वृत्तपत्रातील लेख वाचताना आपण फक्त शब्द वाचत नाही, तर त्यातील माहिती लक्षात ठेवतो. संज्ञानात्मक परिणाम, कॉग्निटिव्ह इम्पॅक्ट. वाचनामुळे स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते आणि ज्ञानसंचय होतो. उदाहरण, एखाद्या विद्यार्थ्याने जलचक्र यावरील लेख वाचला तर त्याला पाण्याची उष्णतेमुळे होणारी बाष्पीभवन, ढगांची निर्मिती आणि पाऊस यांची प्रक्रिया समजते. 3.3. Speaking. Selecting speech and content. Speech errors. Social context of speech. बोलणे ही भाषा वापरण्याची सक्रिय प्रक्रिया आहे. बोलताना विचारांतून शब्दांची निवड करून, योग्य वाक्यरचना करून संवाद साधला जातो. विषयानुरूप भाषण, सिलेक्टिंग स्पीच अँड कॉन्टेंट. एखाद्या प्रसंगानुसार योग्य शब्द व शैली वापरणे महत्त्वाचे असते. उदा. वर्गात शिक्षकाने शैक्षणिक भाषा वापरावी तर मित्रांशी बोलताना अनौपचारिक भाषा वापरतो. भाषणातील चुका, स्पीच एरर्स. बोलताना चुकीचे शब्द वापरले जातात. वाक्य अर्धवट राहते किंवा उच्चार चुकतो. याला स्पीच एरर्स म्हणतात. सामाजिक संदर्भ, सोशल कॉन्टेक्स्ट ऑफ स्पीच. भाषणाचा वापर समाजातील परिस्थितीनुसार बदलतो. औपचारिक सभा, मुलाखत, कौटुंबिक गप्पा यांमध्ये भाषाशैली वेगळी असते. संज्ञानात्मक प्रक्रिया, कॉग्निटिव्ह प्रोसेस. बोलण्याआधी मेंदू विचारांची मांडणी करतो आणि त्यानंतर ती शब्दांत व्यक्त करतो. उदाहरण, एखादा नेता भाषण करताना विचारपूर्वक शब्दांची निवड करतो. परंतु घाईत बोलताना त्याच्याकडून भाषणात चुका होऊ शकतात.
3.4. रायटिंग. कंपेअरिंग स्पीकिंग आणि रायटिंग. लेखन व बोलणे या दोन भिन्न पण परस्पर संबंधित प्रक्रिया आहेत. दोन्हीमध्ये भाषेचा वापर होतो, पण त्यांचा उद्देश आणि पद्धत वेगळी असते. तात्काळता व स्थिरता, इमिडियसी वर्सेस परमनन्स. बोलणे तात्काळ असते, ऐकणाऱ्याने लगेच ग्रहण करायचे असते. लेखन मात्र स्थिर असते, ते पुन्हा वाचता येते. शैली, स्टाईल. बोलणे हे स्वाभाविक, अपूर्ण व अनौपचारिक असते. लेखन मात्र नियोजित, संपादित व औपचारिक असते. साधने, टूल्स. बोलण्यात आवाज, टोन, हावभाव वापरले जातात, तर लेखनात अक्षरे, विरामचिन्हे व परिच्छेदांचा वापर होतो. सामाजिक भूमिका, सोशल रोल. बोलणे समाजात थेट संवाद साधण्यासाठी उपयुक्त आहे. लेखन शैक्षणिक, प्रशासकीय व ऐतिहासिक माहिती जतन करण्यासाठी महत्त्वाचे आहे. उदाहरण, शिक्षक वर्गात शिकवताना बोलून समजावतो. इमिडिएट स्पीच. पण परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना लिहून उत्तर द्यावे लागते. Permanent writing. 3.5. Multilingualism and neuropsychological basis of language. बहुभाषिकता म्हणजे एकाच व्यक्तीला दोन किंवा अधिक भाषा अवगत असणे. हा मानवी संवादातील महत्त्वाचा पैलू आहे. यासोबतच भाषेचा मेंदूशी असलेला संबंध देखील अभ्यासला जातो. बहुभाषिकतेचे फायदे. ॲडव्हान्टेजेस ऑफ मल्टिलिंग्वलिझम. संयोग चिन्ह. संज्ञानात्मक लवचिकता वाढते. नवीन संस्कृतींशी संवाद साधणे सोपे होते. रोजगाराच्या संधी वाढतात. संज्ञानात्मक प्रक्रिया, कॉग्निटिव्ह प्रोसेस. एकापेक्षा अधिक भाषा माहीत असणारे लोक परिस्थितीनुसार योग्य भाषा निवडतात. न्यूरोसायकोलॉजिकल आधार, न्यूरोसायकोलॉजिकल बेसिस. संयोग चिन्ह. ब्रोकाज एरिया. मेंदूतील हा भाग बोलणे व व्याकरण यासाठी जबाबदार आहे. वर्निक्स एरिया. हा भाग भाषेचा अर्थ समजून घेण्यासाठी कार्यरत असतो. हेमिस्फेरिक स्पेशलायझेशन. डाव्या अर्धगोलाचा भाषेच्या प्रक्रियेत मोठा सहभाग असतो. समस्या, प्रॉब्लेम्स. कधीकधी बहुभाषिक व्यक्ती भाषांमध्ये गोंधळ करतो. चुकीची शब्दांची निवड करतो. उदाहरण, महाराष्ट्रातील व्यक्तीला मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषा अवगत असतात. तो मित्रांसोबत मराठीत बोलतो, कामाच्या ठिकाणी इंग्रजी वापरतो आणि प्रवासात हिंदी वापरतो.
तर मित्रांनो, या व्हिडिओत आपण भाषा आणि संबंधित संज्ञानात्मक प्रक्रिया या प्रकरणातील महत्त्वाचे मुद्दे पाहिले. हे नोट्स तुम्हाला MA Psychology First इयरच्या अभ्यासक्रमात तर मदत करतीलच, पण त्याचबरोबर MPSC आणि UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये देखील उपयुक्त ठरतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.